आगीमध्ये किंग्ज गॅरेज जळून भस्मसात, दीपक चौपाटी परिसरातील घटना. वणी शहरातील दीपक चौपाटी परिसरात रंगनाथ स्वामी मंदिरालगत असलेल्या एका किंग्ज स्कूटर गॅरेज नामक दुकानाला आगीने कवेत घेतले आहे. क्षणात आगीने रौद्र रूप धारण केले आणि अवघ्या काही वेळातच संपूर्ण दुकान भस्मसात झाले. ही घटना मंगळवारी 7:30 वाजता घडली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. दीपक चौपाटी परिसरात अनेक दुकाने गजबजलेल्या अवस्थेत आहेत. त्यातच रंगनाथ स्वामी मंदिराच्या बाजूलाच साहेब शब्बीर चिनी यांचे किंग्ज स्कूटर गॅरेज हे दुकान होते. सायंकाळी अचानक या दुकानाला आग लागली. यामध्ये दुकानातील दुचाक्या, महत्त्वाचे स्पेअर पार्ट्स आणि विक्रीकरिता असलेले ऑटोमोबाईलचे साहित्य, पेट्रोल, ऑइल जळून खाक झाले. यामध्ये प्राथमिक दर्शनी 2 ते 2.5 लाखांचं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे.